या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जैसलमेरमध्ये शेतीच्या पाण्यासाठी एका व्यक्तीनं आपल्या शेतात बोरिंग केली आणि संपूर्ण गावात पूरजन्य स्थिती निर्माण झाली. राजस्थानच्या रखरखत्या वाळवंटामध्ये समुद्रांच्या लाटांप्रमाणे उसळणारा हा जलप्रपात कसा आणि कुठून आला, या संबंधित अनेक तज्ज्ञ आता कोड्यात पडलेत. सोशल मीडियावर अनेक दावे प्रतिदावे सुद्धा केले जात आहेत. तर काहींच्या मते हजारो वर्षांपूर्वी पृथ्वीच्या गर्भात लुप्त झालेली सरस्वती नदी ही पुन्हा पृथ्वीवर अवतरलेली आहे. मात्र तब्बल दोन दिवस चाललेल्या या पाण्याच्या प्रवाहानं भूगर्भ अभ्यासकांना देखील बुचकळ्यात टाकलेलं आहे. राजस्थानच्या जैसलमेरमधील मोहनगड भागात ही घटना घडली. वाळवंट भागातील हा परिसर असला तरी काही भागामध्ये इथे जलस्रोत सापडतात आणि त्यामुळे विक्रमशेठ भाटी यांनी आपल्या घराजवळच बोर करण्याचं ठरवलं. साधारण साडेआठशे फुटांपर्यंत बोर झाली तोपर्यंत सारं काही ठीक होतं, पण जमीन फाटावी इतक्या प्रचंड दाबानं पाणी बाहेर आलं. यावेळेस पाण्याचा प्रवाह इतका होता की पन्नास फुटाचं बोर मशीन देखील खड्ड्यात गाडलं गेलं. त्यामुळे या घटनेमुळे सगळीकडेच आश्चर्य सुद्धा व्यक्त केलं जात आहे. दोन हजार पंचवीस या नव्या वर्षामध्ये राज्यातील विविध पायाभूत प्रकल्प पूर्ण होणार आहेत. त्यामुळे राज्यातील नागरिकांना विमान प्रवास सुखकर करता येणार आहे. राज्यातील महत्त्वपूर्ण प्रकल्प यावर्षी पूर्ण होणार आहेत. राज्य सरकारकडून महत्त्वाच्या प्रकल्पांची घोषणा यंदाच्या वर्षात पूर्ण होणार असल्याची सांगण्यात आलेले आहे. नवी मुंबई विमानतळावरून मे महिन्यात देशांतर्गत उड्डाण सुरू होणार आहे. त्यामुळे नवीन मुंबईकरांसाठी सुद्धा आता ही मोठी बातमी असणार आहे. त्यानंतर मुंबईची पहिली भूमिगत मेट्रो ही सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये पूर्णपणे कार्यान्वित होणार असून सातशे एक किलोमीटरचा समृद्धी महामार्ग दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत पूर्णपणे कार्यान्वित होणार आहे. यासोबतच दोन हजार पंचवीस मध्ये बीपीए क्रूज टर्मिनल उघडल्यानंतर मुंबई हे एक पर्यटनाचं प्रमुख केंद्र बनणार आहे. जून दोन हजार पंचवीस पासून मुंबई पुणे लिंकिंग प्रकल्पामुळे प्रवास अधिक वेगवान होणार आहे. सांताक्रूज चेंबूर लिंक रोड म्हणजेच एस सी एल आर विस्तार दोन हजार पंचवीसच्या अगदी सुरुवातीलाच पूर्ण होणार आहे. तर ऐरोली कटाई नाका बोगदा दोन हजार पंचवीस मध्ये पूर्णपणे तयार होणार आहे. यासह पनवेल कर्जत रेल्वे कॉरिडॉरमुळे कर्जत दक्षिण मुंबई दरम्यानचा प्रवास कमी वेळेत पार करता येणार आहे. तर गोरेगाव मुंबई लिंक रोड प्रकल्पासाठी दुहेरी बोगद्यांचं काम सुद्धा सुरू होणार आहे. असे महत्वाचे प्रकल्प दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण होणार असल्याची आता माहिती मिळते. त्यामुळे सगळ्यांचाच प्रवास जो आहे तो अधिक सुखकर होण्याच्या मार्गावर आहे.
चंदनगडच्या जंगलातून आलेल्या हत्तींनी तिलारी खोऱ्यामध्ये पंधरा दिवस धुमाकूळ घातलेल्याची बातमी मिळाली आहे. हेवाळे मार्ले येथून हे हत्ती आणि घाटिवडे बांबर्डे जंगलामध्ये आले असून मंगळवारी दुपारी टस्कर हत्ती चक्क दोडा मार्गे बेळगाव रस्त्यावर अगदी रस्त्याच्या मधोमध चालत असून त्यांनी रस्ता रोखून सुद्धा ठेवला. हे महाकाय हत्ती पाहून वाहनधारकांची सुद्धा भंबेरी उडाली. आता टस्कर हत्तीचा प्रवास गावागावात होतोय आणि तिथे नुकसान करीत हेवाळे, मार्ले, घाटिवडे, बांबर्डे असा त्यांचा प्रवास सुरू आहे. नारळी, पोफळी, सुपारी, केळी बागायतींचे अगदी मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून लोकवस्तीत येत असल्यानं आता सध्या लोकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. वनविभाग तात्पुरती उपाययोजना करते, मात्र त्यानंतर हे हत्ती पुन्हा अशा भागांमध्ये येऊन नुकसान करतायत, त्यामुळे चिंताग्रस्त वातावरण आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षात स्वागताच्या जल्लोषामध्ये पंचावन्न तळीराम नाशिक इथे पोलिसांच्या हाती लागलेत. या तळीरामांचा अगदी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांनी जे उल्लंघन केलेलं आहे याबाबत ही कारवाई करण्यात आलेली आहे. अपघात टाळण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे रस्त्यावर उतरलं होतं. शहर परिसरातील मुख्य मार्गांसह गल्लीबोळात नाकाबंदी आणि स्टॉप अँड सर्च मोहीम तसंच वाहन तपासणी करीत पोलिसांनी ही कारवाई केली आहे. नवीन वर्षाचं स्वागत आणि सरत्या वर्षाला निरोप देताना अनेकांच्या उत्साहाला उधाण येतं आणि बहुतांशी लोकांकडून ओल्या पार्ट्यांसह मांसाहारी जेवणाचा बेत सुद्धा आखला जातो. यासाठी शहर तसंच शहरानजीक असलेल्या लहान मोठ्या हॉटेलची निवड करण्यात येते. यंदाही शहरासह आणि शहराबाहेरील हॉटेल्स एकदम पूर्णपणे भरलेले होते आणि इथे मोठ्या प्रमाणात तळीरामांची संख्या आढळली होती. मात्र कायदा सुव्यवस्थेला बाधा येईल असं कृत्य कोणी करू नये असं पोलिसांतर्फे आवाहन करण्यात आलं होतं आणि याचसाठी ही कारवाई करण्यात आली आहे. बीडमधील गुन्हेगारींच्या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झालाय, तर दुसरीकडे नाशिकमध्ये एकतीस डिसेंबरच्या दिवशी एका तरुणाची निर्घृणपणे हत्या झालेली आहे. नाशिकमध्ये नव्या वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच उंटवाडी इथे एका गुन्हेगाराचा दगडानं ठेचून खून झाल्याची घटना समोर आली आहे. राज्यात एकीकडे एकतीस डिसेंबरच्या पार्ट्यांना सुरुवात होती आणि जल्लोषात नववर्षाचं स्वागत होत होतं, तर दुसरीकडे नाशिक शहरातील उंटवाडी रोडवरील क्रांतीनगर भागात एका गुन्हेगाराचा त्याच्याच गुन्हेगार मित्रांनी मद्यपान करताना डोक्यात दगड घालून खून केलेला आहे. मंगळवारी रात्री साधारण साडे दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून लक्ष्मण गारे असं या मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मृत लक्ष्मण गारे यांच्यावर देखील अनेक गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय आणि याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.